संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये पत्रकार ज्ञानेश्वर महाराव यांनी प्रभू रामचंद्र आणि दत्तावरी श्री स्वामी समर्थांच्या संदर्भात केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याबद्दल सर्व समाज घटक आणि सर्व पक्षाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करून अक्कलकोट येथे पोलीस उपाधीक्षक विलास यामावार आणि पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांना बुधवारी निवेदन देण्यात आलं आहे. गणेशोत्सव सुरू असल्याने आंदोलन न करता आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासह विविध मठाच्या प्रमुखांनी हे निवेदन दिलं आहे. संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात ज्ञानेश्वर महाराव यांनी खासदार शरदचंद्र पवार, खासदार शाहू महाराज आणि खासदार सुप्रिया सुळे या व्यासपीठावरती असताना प्रभू रामचंद्र आणि श्री स्वामी समर्थ यांच्या संदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्यांच्या संदर्भात चुकीच्या आणि गैरसमज पसरतील अशा विषयांवर चर्चा केली. त्यामुळे तमाम स्वामी भक्तांच्या वतीने त्यांचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, विरक्त मठाचे बसवलिंग महास्वामी, अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मंजयराजे भोसले, वटवृक्ष मंदिराचे मंदिर पुजारी, समाधी मठाचे प्रमुख अन्नू महाराज, धनंजय पुजारी, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख संजय देशमुख, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष दिलीप सिद्धे, रासपाचे अध्यक्ष सुनील बंडगर, RPIचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे.
ಎಲ್ಲ ಆಚಾರ್ಯರದಾರ, ಪೂಜಾರಿಗಳದಾರ. ಇಂಥ ಒಂದು ಸಂಭಾಜಿ ಬ್ರಿಗೇಡ್ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮಾತನಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಅವಶ್ಯಕತೆನೇ ಇದ್ದಿತ್ತಿಲ್ಲ ಒಂದು. त्यामुळे त्यांना कडक शिक्षा व्हायला पाहिजे, अटक व्हायला पाहिजे आणि शासनाच्या दरबारीमध्ये, आपलं ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जे शिक्षा करायचं, जास्तीत जास्त त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे.
योग्यता त्या व्यक्तीला अजिबात नाही आहे आणि असं कुणीही बोलू नये. धर्माबद्दल श्रद्धा आहे प्रत्येकाची. आपला हिंदुस्थान अख्खा धर्मावर टिकून आहे आणि आमची विनंती आहे प्रशासनाला की ह्याच्या बाबतीत योग्य ती कडक कारवाई लवकरात लवकर करावी.
स्वामी समर्थ आमचा आराध्य दैवत आहे. रोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळी रात्री झोपेसोबत स्वामींच्या नामस्मरणाशिवाय दिवस जात नाहीत असे लाखो लोक या देशात आणि राज्यात राहतात. एवढ्या लोकांच्या सगळ्यांच्या भावना स्वामींशी जोडलेल्या आहेत, प्रभू रामचंद्रांशी जोडलेल्या आहेत. केवळ एक बौद्धिक दिवाळखोरी निघालेली व्यक्ती सामाजिक व्यासपीठावर जेव्हा प्रभू रामचंद्र आणि स्वामी समर्थांना बोलतो, ह्या आमच्या श्रद्धेचा विषय, आमच्या धर्माचा विषय. वारंवार अशा घटना या राज्यात, देशात खूप ठिकाणी होत आहेत. मला आज सगळेजण म्हणल्यासारखं खरं तर हा आंदोलन हा मोठ्या प्रकारात आम्ही करणार होतो, पण आम्ही सगळ्यांनी चर्चेतून निर्णय घेतला की गणेशोत्सवाच्या काळामध्ये दुसरा कुठला तरी नवीन प्रकरण उद्भवू नये यासाठी आम्ही एकत्र येऊन शांततेने निवेदन द्यायचं ठरवलं आहे. माननीय DYSP साहेब, PI साहेब, सगळ्या अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे, आमच्या भावनेची दखल घ्या आणि त्याच्यावर असे कलम लावा की त्याचे जरब लावा की परत त्याची हिंमत नाही व्हायला पाहिजे. आणि ह्याचा आदर्श बघून बाकी कुणीही स्वामींबद्दल किंवा प्रभू रामचंद्राबद्दल बोलण्यास म्हणजे कधी धजावणार नाहीत, अशी कडक कारवाई तुम्ही करा. आणि अशी मागणी करतो. त्याच्यावर कारवाई जर त्या पद्धतीने नाही झालं तर गणेशोत्सवानंतर आम्ही सगळेजण येऊन एकत्र येऊन परत वेगळा विचार निर्माण करू, पण तशी वेळ आपण येऊ देऊ नये ही विनंती आपण सगळ्यांना करतो.
समर्थ महाराज की जय. जय श्रीराम.